त्यामुळे कचरा गोळा केल्याच्यानंतर आलेल्या पन्नास रुपयामध्ये कप सिरपची बाटली घेतली आणि पिली की लगेच त्याच्यातनं तो नशा मिळतो. यामुळं ते एक लिंक सुरुवात झाली आणि मोठ्या प्रमाणावरती पुलाच्या खाली राहणारा आमचा हा ज्यांना आश्रय नसतो अशा प्रकारचा जो समाज आहे, पीडित समाज आहे, अनेक अशी मुलं आहेत की आजही मोठ्या प्रमाणावर फेनिसिडिल आहे, त्याच्यामध्ये कोरेक्स नावाचं सिरप आहे. तर असे खूप प्रकार आहेत. म्हणजे मी तुम्हाला सांगितलं की फेविकॉल, परत परत सांगतो की ते थिनर आहे, नेल पॉलिश रिमूव्हर आहे, अशा सगळ्या गोष्टी त्या इझिली अवेलेबल होतात आणि कमी पैशामध्ये मिळतात. त्यामुळे हा कमी पैशात मिळून त्याच्यानंतर ते नशा आणि आजूबाजूचं जे दुःख विसरून जाण्यासाठी किंवा त्यांना आईवडिलांचा संस्कार नाही किंवा आईवडील सोबत राहू शकत नाहीत, मग अशा सगळ्या गुन्हेगारी जगताकडं ही मुलं वळतात आणि मग जी गँगस्टर्स असतात ही देखील या मुलांना ह्याच्यामध्ये हळूहळू ओढतात आणि हे गुन्हेगारी जगताकडे हे मुलं हळूहळू मग गुन्हा करायला शिकतात.